राऊंड 4च्या रिझल्ट शीट आपल्या समोर आलेला आहे. राऊंड 4च्या मी उमेदवार निहाय वाचून सांगतोय. श्री आयरे राजेंद्र लहू राऊंड 4 मध्ये 314, श्री नारायण तातू राणे 18,322, श्री विनायक भाऊराव राऊत 16,568, श्री अशोक गंगाराम पवार 201, श्री मारुती रामचंद्र जोशी 536, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 100, श्री तांबडे अमृत अनंत राजापूरकर 218, श्री विनायक लहू राऊत 660, श्री शकील सावंत 278 आणि या राऊंडचे नोटाचे जे आहे ते 475 आहे. आता क्युम्युलेटिव्ह जे आहे 4 राऊंड नंतर क्युम्युलेटिव्ह कॅन्डिडेट निहाय उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू 1449, श्री नारायण तातू राणे 71,881, श्री विनायक भाऊराव राऊत 70,157, श्री अशोक गंगाराम पवार 891, श्री मारुती रामचंद्र जोशी 1880, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 384, श्री तांबडे अमृत अनंत राजापूरकर 949, श्री विनायक लहू राऊत 2896, श्री शकील सावंत 1095 आणि क्युम्युलेटिव्ह नोटा जे आहे ते 1761 इतकी आहे.
पाचव्या राऊंडची मतमोजणी आणि पाचव्या राऊंड अखेरची क्युम्युलेटिव्ह मतमोजणीची आकडेवारी माननीय निवडणूक निर्णय अधिकारी आदरणीय श्री देवेंद्र सिंग साहेब या ठिकाणी घोषित करतील. त्यांना विनंती करतो की त्यांनी घोषित करावं. धन्यवाद.
अटेन्शन राऊंड 5 उमेदवार निहाय श्री आयरे राजेंद्र लहू राऊंड 5च्या पहिले सांगतो, त्यानंतर क्युम्युलेटिव्ह जे आहे एकत्रित या राऊंडच्या राऊंड 5वा श्री आयरे राजेंद्र लहू 274, श्री नारायण तातू राणे 19,395, श्री विनायक भाऊराव राऊत 16,880, श्री अशोक गंगाराम पवार 174, श्री मारुती रामचंद्र जोशी 449, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 89, श्री तांबडे अमृत आनंद राजापूरकर 200, श्री विनायक लहू राऊत 646 आणि श्री शकील सावंत 197 आणि या राऊंडचे नोटा आहे 522. आता क्युम्युलेटिव्ह जे आहे राऊंड 5 नंतर श्री आयारे राजेंद्र लहू 1723, श्री नारायण तातुराणे 91,276, श्री विनायक भाऊराव राऊत 87,037, श्री अशोक गंगाराम पवार 1065, श्री मारुती रामचंद्र जोशी 2329, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 473, श्री तांबडे अमृत अनंत राजापूरकर 1149, श्री विनायक लहू राऊत 3542 आणि श्री शकील सावंत 1292 आणि नोटा क्युम्युलेटिव्ह आहे 2283.
मतमोजणीची तपशील आदरणीय निवडणूक निर्णय अधिकारी सिंग साहेबांना विनंती करतो की आपण घोषित करावं.
अटेन्शन, राऊंड 6 उमेदवार निहाय जे वोट आलेले आहे त्यांचे मी घोषणा करतोय. श्री IRA Rajendra Lahu सहावी राऊंडमध्ये 328, श्री नारायण तातू राणे 20,093, 20,093, श्री विनायक भाऊराव राऊत 16,500, श्री अशोक गंगाराम पवार 233, श्री मारुती रामचंद्र जोशी 562, श्री सुरेश गोविंदराव शिंदे 91, श्री तांबे अमृत अनंत राजापूरकर 239, श्री विनायक लहू राऊत 702 आणि श्री शकील सावंत 272 आणि या राऊंडचे नोटाचे आहे 438. आता काय उमेदवार निहाय श्री IRA Rajendra Lahu 2051, Shri Narayan Tatu Rane 1,11,369, Shri Vinayak Bhaurao Raut 1,03,500, 51. Shri Ashok Gangaram Pawar 1298. Shri Maruti Ramchandra Joshi 2891. Shri Suresh Govindrao Shinde 564. Shri Tambe Amrut Anant Rajapurkar 1388. Shri Vinayak Lavurao 4244 आणि श्री सतीश सावंत 1564 आणि क्युम्युलेटिव्ह नोटा आहे 2283. हे राऊंड 6 नंतर आहे.